पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी आणि सोबत आंबट बटाटा म्हणजे आमच्या लहानपणी अगदी पर्वणीच असल्यासारखं आम्हाला वाटायचं. आंबट बटाटा ही रेसिपी आपली पारंपरिक रेसिपी आहे आणि नवनवीन रेसिपीच्या नादामध्ये आपण आपल्या पारंपरिक रेसिपी विसरत चाललोय. गरमागरम भाकरी आणि आंबट बटाटा मस्तपैकी कुस्करून खायचो. पूर्वीच्या काळामध्ये खाणारी तोंड भरपूर आहे, त्या साहित्यामध्ये सगळ्याला पुरवणी येईल असे पदार्थ बनवण्याकडे जास्त कल असायचा. चला तर मग आज आपण आपली पारंपरिक रेसिपी आंबट बटाटा ही कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचं आहे. यासाठी एक छोटी वाटी भरून सुक्या खोबऱ्याचा किस, एक कांदा बारीक कट करून घेतलाय, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, दहा बारा मेथी दाणे, एक छोटा चमचा जिरे, एक चमचा धने, दोन सुक्या लाल मिरच्या. मी येथे दोन बटाटे घेतलेत, साल काढली आहे आणि मगच फोडी केलेल्या आहेत. खरं पाहिलं तर न साल काढताच बटाट्याच्या फोडी त्याही मोठ्या मोठ्या करतात आणि विशेष म्हणजे या आंबट बटाट्यामध्ये बटाट्याचं प्रमाण कमी व रश्श्याचं प्रमाण जास्त असावं लागतं. थोडीशी चिंच भिजून घेतली आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या, जिरे, धने, मेथीदाणे टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे सगळं भाजल्यानंतर गॅस बंद करा आणि जो आपण खोबऱ्याचा किस करून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचा आहे, कारण सुक्या खोबऱ्याचा किस पटकन भाजला जातो, त्यामुळे गॅस बंद करूनच टाका, नाहीतर मग जळलेला वास येईल. हे सगळं थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सगळ्या मसाल्याची व्यवस्थित पावडर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा, लसूण, आल्याचा तुकडा हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण चिंच भिजू घातली होती त्याचं पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा हा मसाला अगदी एकजीव असा करायचा आहे. कढाई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचे. तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा. हल्ली आपला असा समज आहे की भरपूर तेल टाकलं तरच भाजीला चव छान येते. पूर्वीच्या काळामध्ये जितकं साहित्य घरातील व्यक्ती आणून देतील तितकंच ते पुरवणी आणावं लागत होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिंग टाका व त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. मंद आचेवरती मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलंच तेल सुटले आणि एक खमंग असा वास येतोय. यामध्ये आपण टाकणार आहोत एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक छोटा चमचा गरम मसाला किंवा मग तुमच्या घरामध्ये जो कोणता मसाला असेल तो टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचे आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकूयात.
बटाट्याच्या फोडी मसाल्यामध्ये अगदी एकजीव करायच्यात आणि मंद आचेवरती झाकण ठेवून चांगली दोन चार मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आपल्या ज्या पारंपरिक रेसिपी असतात त्या मोजक्या साहित्यामध्ये अगदी झटपट होणाऱ्या असतात. दोन चार मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. बटाटा थोडासा मऊ झालाय. आता परत एकत्र करून घेऊयात. यामध्ये भरपूर पाणी टाकायचे, कारण हा जो आंबट बटाटा असतो तो पातळच असतो, कारण याचा जो रस्सा असतो तो कुस्करून खायला छान लागतो आणि बरेच जण हा रस्सा पितात सुद्धा. मंद आचेवरती हा बटाटा रश्श्यामध्ये अगदी रटरट शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बटाटा अगदी व्यवस्थित शिजलाय आणि रश्श्याला तर्रीही छान आली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपली गरमागरम अशी आंबट बटाटा ही भाजी तयार आहे. ही भाजी भात, भाकरी, पोळी कशासोबतही खाऊ शकता. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायची आहे. धन्यवाद.